तर मित्रांनो परंपरेनुसार आपण नाल पण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. ओ रे. तर मित्रांनो आता राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार इथं समोरून तुम्ही बघू शकता. तर इथून आता आपल्या आतमध्ये जायचं आहे. पब्लिक आपले थांबले इकडे सर्व. चला आतमध्ये जाऊया पुढे. चले.
Break it down, bring it back, clock. I got three old thoughts, new guap, where that thing? Bitches on my line, and you know they.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता वाजले सव्वा अकरा आणि आपण चाललो आता रायगडला. तर आपल्या मित्रांना उद्या संडे म्हणून सुट्टी आहे, तर आपण आता चालतोय. रात्रीचे रात्रीचा आपला प्रवास आहे. तर आपल्यासोबत ओंकार आहे आणि ओंकार दादा वगैरे खाली गेलाय, बिल्डिंग खाली. तर आपण खाली भेटूया पार्किंगमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो परंपरेनुसार आपण नाल पण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. आपल्या इथे मित्रमंडळी आपल्या इथे मित्रमंडळी आहेत सर्व. ओ रे. सकाळचे सहा वाजून चार मिनिटं झालेत आणि आपल्याला रात्री काही शूट करता आला नाही. पाऊस जोरदार आहे तर आम्ही मोबाईल बॅगेतून काढलाच नाही. आणि आता आम्ही इथं थोडा स्टे घेतला आहे चहा पिण्यासाठी. त्या साईडला आपले मित्रमंडळी बसलेत आणि या साईडला ओंकार सेट आहे. ओंकार कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता अजून पाऊस तर बाहेर सुरूच आहे. आता इथून पुढे आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो आम्ही आता पुन्हा एकदा रेस्ट घेतला आहे, थोडासा पाऊस थांबला आहे आणि एका लोकेशनमध्ये थांबलो आहे आम्ही. आणि पुढचं तुम्हाला लोकेशन दाखवतो मी आता, पुढे बघू शकतो मी लोकेशन. आपले मित्रमंडळी पुढे सर्व फोटोशूटला गेलेत, आपण फोटोशूट करून आलोय. मोजता येणार नाही एवढे धबधबे तुम्हाला पुढे दिसतील. मोबाईलमध्ये एवढं क्लिअर दिसणार नाही, पण प्रत्यक्षात येऊन बघाल ना तर खतरनाक वाटतोय सीन. इकडे ओमकार शेटना पुढे तुम्हाला दाखवतो. ओमकार शेठ, ओमकार शेठ पूर्ण गारटलेले आहे,
खूप थंडी वाजते.
खूप थंडी वाजते त्याला. तर मित्रांनो आता राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार इथं समोरून तुम्ही बघू शकता. तर इथून आता आपल्या आतमध्ये जायचं आहे. पब्लिक आपले थांबले इकडे सर्व. चला आतमध्ये जाऊया पुढे. चले मित्रांनो फायनली आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचलोय आणि आपल्या आता ट्रॅक इथून सुरू करायचा आहे. तर इथून आता आपल्या वरती जायचं आहे. ओमकार रेडी आहे. तर चला आता पुढे व्हिडिओमध्ये इथून कंटिन्यू राहा. चल टाइमपास. मित्रांनो त्या टोकापासून आम्ही सुरुवात केली आणि इकडून चालत चालत आता इथपर्यंत आलो आहे. अजून खूप जायचं आहे, अजून आम्ही निम्मा अंतर पण नाही गाठलं आहे आणि दम पण खूप लागतो आहे आणि मध्ये मध्ये पाऊस आहे थोडा थोडा. आणि आपल्या माणसांची काय गर्दी काय संडे म्हणून जास्तीच आहे. चला हळूहळू पुढे जाऊया आपण.
तर मित्रांनो अजून किल्ला आम्ही अर्धाच पार केला बघायला गेला तर, मध्ये तरी पण अजून आलो नाही आम्ही. बाकी ओमकार आहे. ओमकार कसं वाटतंय? आणि आता इथून पुढे तुम्हाला धुकंच धुकं दिसतंय सर्व.
पंद्रह सेकंड बस ऐसे.
या साईडला खाली काय दिसत नाही. मित्रांनो आता आपण गडाच्या पहिल्या दरवाजाच्या इथे पोहोचलोय.
राजू बोल ना, राजू बोल ना.
मित्रांनो आता आपण मुख्य प्रवेशद्वारातून आपण एंट्री केली आणि तिथे एंट्री करताना आपल्याला पंचवीस रुपयाची पर पर्सन तिकीट काढायला लागते आणि ज्या जेव्हा कोण तिकीट काढत नाही ते त्यांची तिकीट इथे चेक केली जाते. ते खाली बघू शकता तुम्ही. आणि गर्दी आणि क्राऊड आज संडे म्हणून खूपच आहे मित्रांनो, बघू शकता. आणि पाऊस का आम्ही सुरू केल्यापासून पाऊस.
रायगडात मानलं जातं. महाराष्ट्रातली दुसरी पंढरी म्हणजे रायगड. ज्या मराठ्याने महाराष्ट्रात जन्म घेतला त्याने सगळं काही करावं, देवळं पाहावी, मंदिरं पाहावी, पिकनिक पॉइंट पाहावे, परंतु एकदा तरी या रायगडाची वारी करावी, रायगडाची वारी करावी. रायगडावरती आलात तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या रायगड किल्ल्यावरती पायी आलात, शंभर टक्के डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचला असेल. माझ्या शब्दात पहिलं काय आलं, रायगड म्हणजे देवघरापेक्षा पवित्र ठिकाण. मग रायगड देवघरापेक्षा पवित्र ठिकाण म्हटल्यानंतर रायगडाची देवपूजा आली. मग रायगडाची देवपूजा आल्या म्हटल्यानंतर मला वाटतं की रायगडाची देवपूजा आपल्या हातून राहिली तरी चालेल, परंतु रायगड किल्ला आपल्या हातून किती स्वच्छ राहील याची जबाबदारी घेतली तर रायगड बघणं साकार झालं. रायगडाची देवपूजा झाली. पहा बघा, रायगडाला पूर्वी चौदा नावाने ओळखलं जात होतं. रायरी, जम्बुदी, इस्लामगड, तणस, पूर्वेकडचा जिब्राल्टर, राशी होता. अनेक राजवटी आल्या, अनेक नावं पडली. आपल्या राजाने या रायगडाला रायरीचा डोंगर म्हणून ओळखलं. या रायरीला राजाने राजगडावरून पाहिलं. राजांसोबत होते पंत मोरोपंत पिंगळे. राजगड म्हणजे तीनशे पासष्ट गडकिल्ल्यांची पहिली राजधानी राजगड. या राजगडावरून राजाने रायरीला पाहिलं. राजांसोबत होते मोरोपंत पिंगळे. या पंताला राजे म्हणतात की पंत, रायरी कोणाकडे आहे? अहो का मोकाट पडली आहे का रिकामी आहे? पंत म्हणतात राजे रायरी आपल्याकडे. अहो आपल्याकडे म्हणजे कोणाकडे? तर राजे प्रतापगडाच्या पायथ्याशी एक जावळीचं खोरं आहे. हे जावळीचं खोरं एवढं घनदाट आहे की अस्वलीच्या केसात आपल्या डोक्यात येऊन सोडलेली सापडेल, परंतु जावळीच्या खोऱ्यात एक मोकाट बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला कधीच सापडणार नाही. एवढं मोठं दाट जंगल आहे. या जंगलामध्ये चंद्रराव मोरे राहायचे. हे मोरे फार गर्विष्ठ उर्मट होते, मराठी माणूस, परंतु गर्व आणि उर्मटपणा का, तर मी आदिलशहाची चाकरी करतोय म्हटल्यानंतर माझी बरोबरी करणार कोणा गैरसमज झाला मोऱ्यांचा. राजे आपले प्रेमळ स्वभावाचे होते. आपल्या राजाने राजगडावरून पुणे जिल्ह्यातून वेल्ह्या तालुक्यातून एक प्रेमाचा खलिदा पाठवला प्रतापगडाच्या पायथ्याशी मोऱ्यांना. मोरे आपण दोघे मराठी आहोत, आपण दोघे मराठी मिळून एक स्वराज्य घरदार निर्माण करू. परंतु मोरे काय ऐकायला तयार नाही. मोऱ्याने राजांना युद्धाचं चॅलेंज केलं. तुम्ही कसे राजे? तेव्हा झाला राजे या जावळी प्रांताचे खरेच राजे आम्हीच आहोत. याला जावळी तर जाळ गवळी. उद्या यायचं असेल तर तुम्ही आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. आपल्या राजाने एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले, जावळीच्या सुरत पाठवले. चंद्रराव मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला. मोऱ्यांना वाटलं की आता आपला वध होणार. मोऱ्याने पंधरा मे सोळाशे छप्पन ला रायगडाच्या पायथ्याशी येऊन शरण आले. राजगड राजगडावरून राजाने प्रेमाचा खलिदा पाठवला होता. म्हटल्यानंतर हा राजाने प्रेमाने जर मोऱ्याने घेतला असतं तर आज एक स्वतःचं स्वराज्य उभं केलं असतं. परंतु गर्विष्ठपणा आणि ॲटिट्यूडपणा बघा कुठे आला, रायगडाच्या पायथ्याशी. पंधरा मे सोळाशे छप्पन ला आपल्या राजाने या रायगडाला ताब्यात घेतलं. राजांचा एक नियम होता, मोरे तर शरण आले, राजे त्यांना मारू पण शकत होते, परंतु राजांचा एक नियम होता, जो कोणी शरण येत होता त्याला राजे कधी मरण देत नव्हते. पंधरा मे सोळाशे छप्पन ला राजाने रायगड घेतला. या रायगडाने राजांना पाहिलं, राजाने रायगडाला पाहिलं आणि राजे या रायगडाला पाहताना राजांसोबत होते पंत मोरोपंत पिंगळे. या पंतांना राजा म्हणतात की पंत, आपण जी रायरी रायरी म्हणत होतात ना, हीच का ती रायरी? होय राजे, जे आम्ही रायरी म्हणत होतो ते हीच ती रायरी. राजे रायरीला पाहता का काय म्हटले पंतांना? अहो पंत, राजा खासा सावणी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासीला प्रमाणे गाव दीडगा उंच, प्रचंड काळी कड्यावर गवत सुद्धा उगवत नाही, धोंडा तासी एकच आहे, दौलताबाद धसकुनी उंच. आजचे देखून राजे संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्ता जागा हाच गड खरा करावा. शब्द म्हणजे राजधानी. राजाने याला तीनशे पासष्ट गडकिल्ल्यांची कॅपिटल राजधानी निवडली. राजगड पहिली राजधानी. मग कॅपिटल राजधानी निवडण्याचं कारण काय? तर राजगड कागदीपत्र व्यवहारासाठी जागा अपुरी पडू लागली म्हणून राजाने रायगडाच्या निवडणूक केली. पहा बघा, रायगडाची प्रदक्षिणा घातली तर सोळा किलोमीटर पडते. जणू काय एखाद्या गुलाबाच्या कळीपासून गुलाब उमगतो तसं रायगड एकाच खडकापासून उमगलाय. रायगडात सह्याद्रीने घेरलाय, रायगडात सह्याद्रीने घेरलाय. एखादा महादरवाजा लागला का हो? त्या महादरवाजाचा आकार एका नागमोडीसारखा दिला, कळत सुद्धा नाही की दरवाजा आहे म्हणून, जणू काही सर्प चालतो असा आकार दिला तर का? रायगडात सह्याद्रीने घेरलाय. जर का एखाद्या सह्याद्रीवरून एखाद्या शत्रूने तोफेचा मारा केला तर भिंतीवरती आदळ दरवाजाला काही होणार नाही. दरवाजा तोडण्याकरता त्यावेळेस तीस पस्तीस फुटाचा उंडक्याचा वापर केला जात होता. मधला अंतर पंधरा फुटाचा, काही संबंध येणार नाही. आजही दरवाजा बेलाग बुलंद पाहायला भेटतो. त्यावेळेस दरवाजा तोडण्याकरता हत्तीने सुद्धा तोडलं जात होतं, परंतु गडावरती हत्ती येणं पॉसिबल नाहीये. पहा बघा, रायगडावरती आला, तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या चढल्यात, कल्पना केली. मग आता त्यावेळेस दरवाजाबरोबर हत्ती येऊ शकत नाहीत, मग इथे हत्ती तळ का बनवलं? हत्तींना आंघोळ करण्यासाठी जागा, पाणी पिण्यासाठी जागा केली. मग हत्तींना इथे बनवलं का? हत्ती तळ बनवलं का? तर रायगडावरती आलात, हत्ती येऊ शकत नाही. आपल्यापेक्षा सगळ्यात मोठा प्रश्न पडला होता त्या इंग्रजाला. राजांच्या भेटीसाठी आला होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. खालून येताना त्याची एवढी दमछाक झाली, दरबारात आला, राजांना मानाचा मुजरा केला, कोपऱ्यात उभा राहिला. राज्याभिषेकासाठी आला होता, राजांच्या भेटीसाठी आला होता. राज्याभिषेक पाहिला, ज्या प्रकारे राज्याभिषेक झाला डेली डायरीमध्ये रोजनिशीमध्ये लिहून ठेवलं. परंतु सगळ्यात मोठा प्रश्न त्याने डेली डायरीमध्ये लिहून ठेवला. त्याची चुकून नजर त्या हत्तीकडे पडली. तो इंग्रज वकील हत्तींना बघून आश्चर्यचकित पडतो. मराठी माणसाला नारायण शिवण्याला प्रश्न विचारतो की शिवनी राजाने हत्ती गडावर आणले कसे? तुम्ही काय म्हणणार हो मराठी माणूस, आमच्यापेक्षा इंग्रज लोक फार हुशार आहेत. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. इंग्रजाला काही सापडलं नाही. इंग्रजाने रोज दिवशी डेली डायरीत बकरीत लिहून ठेवलं. आताही छोट्याशे इतिहासकार मीना बेडेकर उत्तर देतात की राजाने लहान पिल्ल पालखीत बसून आणली आणि पालनपोषण गडावरती केलं. त्यालाच तर म्हणतात राजांची दूरदृष्टी, राजांचा गनिमी कावा. राजाने प्रत्येक शिवभक्ताला शिकवलं काय, प्रत्येक मावळ्याला शिकवलं काय, तर लहानाचं मोठं करा, मोठ्याचं कधी लहान करू नका. हीच तर आपल्या राजांची दूरदृष्टी होती. पहा बघा, इथे हत्तींना आंघोळ करण्यासाठी जागा आहे, पाणी पिण्याची जागा आहे. आता पुढे बाल्य किल्ल्यामध्ये जाणार आहोत. बाल्य किल्ल्यामध्ये जाण्यापूर्वी प्रत्येक शिवभक्ताला मी काहीतरी सूचना देत आलो. आता सातारकर म्हटल्यानंतर सांगण्याची गरज नाही, परंतु माझं काम आहे की सांगायचं. सांगलीकर, सांगलीकर म्हटल्यानंतर मला सांगायची गरज नाही, कारण आपली रोज दोन लोक गडावरती पूजेला येतात. सत्तावीस वर्ष झाली सेवा चालू आहे. किती वादळ वारा असू द्या, कंपल्सरी देवपूजा आरती रायगडावर होती. मला वाटत नाही सांगण्याची गरज आहे, परंतु सांगतो, रायगड किल्ला एक पिकनिक पॉईंट नाहीये, कारण देवघरापेक्षा पवित्र ठिकाण आहे. वरती गेल्यानंतर पहिलं राजांसमोर आपण नतमस्तक होतो, सिंहासनाजवळ जातो. सिंहासनावर जाताना काय करतो, जवळ जातो, राजांसोबत चप्पल घालून पहा बघा, राजांसमोर चप्पल घालतो. दरबाराच्या थोड्या बाहेर किंवा स्पेसेस मध्ये कुठेतरी लांब चप्पल काढा. फोटो काढताना काहीतरी चुका होतात. फोटो काढताना चुका काय होतात, राजांसोबत सेल्फी घेतो, राजांसोबत पाठ करून फोटो काढतो, राजांसोबत गॉगल घालून फोटो काढतो. ही सगळी लक्षणं राजांची बरोबरी झाल्यासारखं वाटतात आणि मला तर वाटतं की तेवढी आपली अवकात नाही की राजांची बरोबरी करता येईल. आता पुढचा भाग आपण बालेकिल्ला बघण्यासाठी सुरुवात करणार आहोत. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राजदरबार. पुढे एवढे धुका आहे ना, त्या धुक्यामुळे आपल्याला पुढे काही दिसत नाही.
राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर हर महादेव.
या साईडला तुम्ही बघू शकता आपण आता बाजारपेठेजवळ आहोत. त्या खाला
सर्दी पकडली होती.
किल्ले रायगड.
हा हा
काय बघ, खाली खाली वरती
मित्रांनो, पाऊस बघू शकता थरारक.
लय खोल आहे.
आपण सर्व आता घरी आलोय आणि मा- रायगडवर आपला व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही, कारण खूप मोठ जोरदार पाऊस तिकडे सुरू झाला. तर आपण मग काही मोबाईल बॅगमध्ये ठेवला आणि परतीचा प्रवास सुरू केला. तर अं, खाली जाताना गाड्या जाताना आपण दोन तीन पावसामध्ये शॉट घेतले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जो कोण आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. आणि भेटूया एका पुन्हा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, जय शिवराय.